नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी. खेडमधील सर्व बँक आस्थापनामध्ये मराठीचा वापर झालाच पाहिजे. दापोली पुणे शिवशाहीचा रेवतळे आंग्रे कोंडजवळ ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात, 3 प्रवासी जखमी. महाड MIDCतील बंद कंपनीला भीषण आग, जीवितहानी नाही. नवीन शैक्षणिक वर्षासाठी रोटरी स्कूलचे विद्यार्थी शाळेत दाखल, प्रशालेतर्फे विद्यार्थ्यांचं भव्य स्वागत. भाऊ कार्ले यांना राष्ट्रीय समरसता पुरस्कार जाहीर. सविस्तर वृत्त. राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याला शिवतीर्थावर आपल्या भाषणात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा चालणार, अन्य भाषा चालणार नाही असं ठणकावून सांगितलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषा सक्तीने वापरलीच पाहिजे अशी सक्त आदेश त्यांनी काढले. याचप्रमाणे महाराष्ट्रातील विविध आस्थापनामध्ये देखील मराठीचा वापर होताना दिसत नाही. याच अनुषंगाने राज ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली खेडमधील सर्व बँक आस्थापनामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी मराठी बोलावं, त्यांना मराठी बोलता आलंच पाहिजे, बँकेचे सर्व व्यवहार मराठीत झाले पाहिजेत यासाठी शांततापूर्वक निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर लाकडी दांडा सुद्धा भेट देण्यात आला. आपल्या रोजच्या व्यवहारात आणि बोलण्यात मराठीचा वापर झालाच पाहिजे असं ठणकावून सांगण्यात आलं.
पासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिलं चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत.
मराठीचा वापर व्हावा. आलं लक्षात? तो मराठीचा वापर आपल्या इथं होत नाही आणि जे अमराठी कर्मचारी आहेत त्यांना मराठी लोकांशी कसा संवाद साधायचा हे तुम्ही सांगा, त्यांना शिकवा. यासाठी आम्ही तुम्हाला हे पत्र द्यायला आलो. आलं का लक्षात?
हम आता है, ऐसा नहीं है.
तो मराठीत बोला ना, हम आता है बिता है.
अरे जो आप बोल रहे हैं ना, I am answering.
तुम्ही शिकलं पाहिजे मराठी, समोरून पण बोललं पाहिजे, नुसतं अंडरस्टँडिंग करून फायदा नाही.
नाही
काय 8-15 दिवसामध्ये तुम्ही शिका, नाहीतर परत आम्ही येऊ आणि हे आमचं आहे, ह्याचा वापर करायला लावू नका.
आम्ही परत येणार इथे आणि तुम्ही कम्युनिकेशन करणार, तुम्ही मराठीत बोलायचं.
तुम्ही शिका, ट्युशन पाहिजे तर आमच्याकडे आहे, तुम्हाला नंबर पाठवतो.
आपल्या बँकेत मराठीचा वापर होतही असेल, पण समजा अशी तक्रार जर आम्हाला आली तर मात्र तुमचं प्रशासन आम्ही असं समोरासमोर असू. याचा वापर आम्हाला करायला लावू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. ठीक आहे, पत्र घ्या. आणि अमराठी कर्मचारी असतील तर त्यांना मराठी शिकवा. कारण आपल्याला सगळा क्राऊड, आपल्या सगळे लोक येस,
आपल्या इथे सगळेच मराठी बोलतात, बाहेरचे असले तरी सगळे मराठीच बोलतात, काही
मराठी, मॅक्सिमम मराठी आहे.
ओके, हे घ्या.
प्रॉब्लेम नाही.
हे बँकेमध्ये मराठीचा वापर होतच असेल आणि जर होत नसेल तर मराठीचा वापर करावा, कारण का आपल्याकडे हिंदी में बात कीजिए असं कुठेतरी पत्र आहे, आहे का?
हो.
ते पहिले काढून टाका, पहिले कुठे आहे ते.
जुने प्रवास.
हा, तर ते आणि अमराठी कर्मचारी आपल्याकडे असतील तर त्यांना मराठी शिकवा. आहे का कोण अमराठी आपल्याकडे?
आहे काय चेन्नईचं?
चेन्नईचा, त्याला मराठी शिकवा, नाही तर ह्याचा वापर आम्हाला करावा लागेल.
कर्मचारी आहे, मराठी आहे.
मराठी येत ना त्यांना? बोलतात ना?
थोडं थोडं बोलतात, समजते पण जरा कळतो.
त्यांना येत नसेल तर त्यांना शिकवा मराठी.
हो.
मराठीचा वापर सक्तीने आपल्याकडे व्हावा यासाठी आपण आम्ही आपलं निवेदन द्यायला आलो.
दापोली पुणे शिवशाही बसचा रेवतळे आंग्रेकोंड जवळ वळणावर ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात झाला. झालेल्या या अपघातात शिवशाहीमधील 3 प्रवासी किरकोळ जखमी झाले. त्यांना रेवतळे फाट्यावरील खासगी डॉक्टरांकडे वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दापोली येथून दुपारी 2 वाजता सुटणारी दापोली पुणे ही बस महाड तालुक्यातील रेवतळे येथे वळणावर आली असता चालक साबळे यांनी ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, मात्र ब्रेक लागत नसल्यामुळे प्रसंग अवधान राखून रस्त्याजवळील गटारात गाडी उतरवण्याचा प्रयत्न केला. बसमधील 22 प्रवाशांचे त्यामुळे प्राण वाचले. या बसमधून पुण्यासाठी प्रवास करणारे 3 प्रवासी जखमी झाले.
महेंद्र चौरसिया, सूरज जाधव, विकास राठोड अशी या जखमींची नावं आहेत. त्यांच्यावर रायगड क्लिनिक या खाजगी रुग्णालयात वैद्यकीय उपचार चालू आहेत. याबाबतची माहिती महाड ST आगाराला मिळताच STचं पथक आणि रुग्णवाहिका तातडीनं या ठिकाणी पोहोचले आणि गाडीतील अन्य प्रवाशांना नेण्यासाठी महाड आगारातून ST बस उपलब्ध करून देण्यात आली.
हॅलो.
कुठे जात होते तुम्ही?
हॅलो.
पुण्याला चाललो होतो.
झालं कसं काय?
तिथं कामाला आलो होतो मुरुडला.
हा, पप्पा, मी बोलतोय इकडे.
हां, मग?
याला.
हा, गाडीचा ऍक्सिडेंट झाला कंप्लीट.
नाही, मग झालं कसं काय ॲक्सिडेंट?
गाडीचा ऍक्सिडेंट झालाय, ऍक्सिडेंट झालाय तो.
ते ब्रेक फेल झाले बसचे.
शिवशाही होती का?
हा.
हा.
पुणा कुठली?
काय?
काय नाही, हॉस्पिटलला आहे इथं, टाकलं ते
पुणा कुठली?
पुणा ना.
आता जातोय घरी, ते सांगायला पाहिजे.
किती लोकांना लागले?
आम्हाला तिघांना लागले.
ते महाडच्या मागे घरी गेलो, महाडच्या मागे.
काल 2 तारखेला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील महाड नाका येथील अण्णाचा परा भुवडवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात वणवा लागल्याची घटना घडली. या घटनेची माहिती खेड नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला कळताच खेड अग्निशमन दलाचे कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक विद्याधन पवार यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. 3 एप्रिल 2025 रोजी नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या पुढील इयत्तेच्या अभ्यासक्रमासाठी रोटरी स्कूलचे विद्यार्थी शाळेत दाखल झाले. शालेय शिक्षण प्रत्येकाच्या जीवनात मोठी भूमिका बजावतं. ज्ञान, कौशल्य, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व त्यामुळे सुधारतं. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या पुढील इयत्तेच्या अभ्यासासाठी रोटरी स्कूलमध्ये दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं फुलांचा वर्षाव आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर प्रशालेतील शिक्षिका भक्ती करंबळेकर आणि डॉक्टर गौरव आमरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना पालकांचं आणि शिक्षकांचं महत्त्व, शिस्त, चांगल्या सवयी, बोधकथा सांगून मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांना लघुचित्रपट दाखवण्यात आला. वर्ग शिक्षकांनी शाळा सजावट, वर्ग सजावट करून विद्यार्थ्यांच्या वर्गखोलीमध्ये प्रवेश करत असताना विविध रंगांनी रंगलेले हाताचे ठसे आणि बोटांचे ठसे कार्डशीट पेपरवर उमटवून घेतले. तसेच विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, शुभेच्छा पत्र, खाऊ देऊन त्यांचं स्वागत केलं. सर्व विद्यार्थी शिक्षणामध्ये रममाण होऊन आनंदमय वातावरणात शिक्षण घेत असल्याचं पाहून पालक वर्गांनी समाधान व्यक्त केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं.
1 एप्रिल आणि 2 एप्रिल रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या CBSE 11वी विज्ञान वर्गाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात आनंदी वातावरणात झाली. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे मार्गदर्शक संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्यासह प्रशालेतील शिक्षकांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर मार्गदर्शक शिक्षकांचा परिचय विद्यार्थ्यांना करून देण्यात आला. विद्यार्थ्यांना शाळेची आतापर्यंतची प्रगती व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. 11वी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपला रोटरी स्कूलमध्ये प्रवेश घेण्यामागचा हेतू आपल्या मनोगतातून स्पष्ट केला. रोटरी स्कूलमध्ये प्रवेश घेण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे रोटरी स्कूल हे आमचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं विश्वासाचं ज्ञानमंदिर आहे. तसेच रोटरी स्कूलमधील सर्व विद्यार्थी विशेष प्रावीण्य संपादन करून 100% निकालाची शाळेची उज्ज्वल परंपरा जपते. तसेच सन 2013-14 वर्षापासून विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाची CBSE बोर्डाची मान्यता मिळवून प्रत्येक वर्षी 100% निकालासह यशस्वीतेकडे शाळेनं वाटचाल केली आहे. शैक्षणिक अभ्यासक्रमासोबत सहशालेय उपक्रमांची जोड देऊन प्रत्येक क्षेत्रात आपली उल्लेखनीय कामगिरी पार पाडते, असं देखील या विद्यार्थ्यांनी सांगितलं. चिपळूणमधील ज्येष्ठ नाट्यकर्मी प्रसाद मोरेश्वर उर्फ भाऊ कार्ले यांना भावना बहुउद्देशीय संस्था नाशिक यांचा राष्ट्रीय समरसता पुरस्कार जाहीर झालाय. बहुआयामी विविध क्षेत्रातील चळवळींशी तादात्म्य साधून सांस्कृतिक आणि सामाजिक समरसतेचं कार्य केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्राप्त झालाय. भाऊ 1984 पासून सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी 19 एकांकिका आणि एक नाटक यांचं लेखन केलंय. तसेच सर्व सेन्सार संमत लिखाण असून एकांकिका पुस्तक रूपाने प्रसिद्ध आहेत. आजपर्यंत त्यांना नाट्यलेखन, दिग्दर्शन आणि अभिनयाची 290 पारितोषिके तसेच 8 राज्यस्तरीय आणि 3 राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले. हा पुरस्कार सोहळा लवकरच नाशिक येथे संपन्न होणार आहे. तसेच हा पुरस्कार भाऊने त्यांच्या पाठीशी कायम खंबीरपणे असणाऱ्या त्यांच्या पत्नी रूपा कार्ले आणि मुले डॉक्टर गायत्री आणि वेदांत कार्ले यांना समर्पित केलाय. खेड तालुक्यातील तिसंगी गावची केदार काळकाई ग्रामदेवतेची पारंपरिक त्रैवार्षिक जत्रा 9 मे ते 11 मे 2025च्या कालावधीत आयोजित करण्यात आली. तरी जागृत आणि नवसाला पावणाऱ्या देवीचं दर्शन आणि आशीर्वादाचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घेण्याचं आवाहन अँटी करप्शन महाराष्ट्र अध्यक्ष संदीपराव भोसले आणि कालिना विधानसभा प्रमुख शिवसेना अश्विनी संदीपराव भोसले यांच्यामार्फत करण्यात आलंय.
महायुती सरकारचा 100 दिवसांच्या कृती आराखड्याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या दुसऱ्या विशेष बैठकीत इतर विभागांनी गेल्या 100 दिवसात केलेल्या कामांचा आढावा घेण्यात आला. यापैकी किती कामे पूर्ण झाली याची माहिती देखील घेण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या बैठकीला उपस्थित होते. उर्वरित कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले. वनमंत्री गणेश नाईक, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, महिला आणि बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे तसेच विविध विभागांचे मंत्री, सचिव आणि वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आज उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली आणि गृहमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये हर्णे तालुका दापोली आणि मंडणगड येथील नवीन जनरल MIDC निर्माण करण्याबाबत बैठक संपन्न झाली. याबाबतची निविदा 8 दिवसात काढण्याच्या सूचना देखील यावेळी संबंधितांना देण्यात आल्या. या बैठकीमध्ये येत्या 6 महिन्यामध्ये दोन्ही ठिकाणी MIDC कार्यान्वित करण्यासाठीचे आदेश यावेळी उद्योगमंत्री सामंत यांनी उद्योग विभागाला दिले. यावेळी सहसचिव उद्योग विभाग मंत्रालय, जिल्हाधिकारी रत्नागिरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ मुंबई तसेच इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुका प्रमुख श्री संदीप कांबळे यांनी शिवसेना नेते आमदार भास्करराव जाधव यांची भेट घेऊन पुन्हा एकदा सक्रिय होण्यासाठी आशीर्वाद घेतला. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शंकरराव कांगणे, युवासेना जिल्हा अधिकारी अजिंक्य मोरे, तालुका प्रमुख अंकुश काते, विभाग प्रमुख अंकुश कदम, माजी तालुका प्रमुख राजा बेलोसे उपस्थित होते. मंडणगड तालुक्यातील दाहिंबे गावातील मनोहर दळवी आणि मनीषा दळवी यांचा काल मंडणगड ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयात राजयोगिनी गीता बहेनजी यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. मंडणगडपासून दूर कुठल्या प्रकारचं वाहतुकीचं साधन उपलब्ध नसताना देखील हे दोघे मंडणगडमधील ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयात नेमाने ईश्वरीय सेवेसाठी हजर असतात. तसेच यावेळी त्यांनी ब्रह्मभोजन देखील स्वखर्चानं उपस्थितांना दिलं. त्यांच्याबरोबर सुवर्णा करमले, सुप्रभा मुळे, पुष्पा पटेल यांचा देखील सन्मान करण्यात आला. दहा गाव, कळवण, निगवणी, पाळवणी, खेड, मंडणगडचे बंधू भगिनी यावेळी उपस्थित होते.
महाड MIDCतील एका बंद कंपनीला भीषण आग लागल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी कंपनीचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगीच्या धुरामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. Nariman point limited plot number L3667 या कंपनीला आग लागली. आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले. घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दल दाखल झालं असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. अचानक लागलेल्या आगीमुळे MIDC प्रशासनाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. बंद कंपनी असल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु कंपनीतील मालाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.